भारतात चालुक्य, हेमाडपंथी, यादवकालीन, पांडवनिर्मित अशा विविध धार्मिक प्राचीन मंदिरे आहे. परकीय आक्रमणात अनेक मंदिरे जमीनदोस्त झाली, पण अजूनही अनेक मंदिरं ही जशीच्या तशी उभी आहे. पूर्णा तालुक्यातील एरंडेश्वर येथेही एक यादवकालीन शिवमंदिर आहे. या शिवमंदिराची निर्मिती कोणत्या शतकातील आहे हे सांगणे कठीण आहे. मंदिर हे पूर्णपणे दगडात कोरलेले असून मंदिराचे कळस औंढा, परळी या ज्योतिर्लिंगाप्रमाणे चुण्यामध्ये आढळतो. या मंदिराला 12 खांबे आहे. परभणी, वसमत, पूर्णा शहरापासून 18 ते 20 किलोमीटर अंतरावर एरंडेश्वर या गावात हे प्राचीन मंदिर आहे. एरंडेश्वर या गावाला प्राचीन मंदिराचे गाव असेही संबोधले जाते. या गावात नरसिंह मंदिर, पंचमुखी गणपती मंदिर असे अनेक जुने मंदिर आहे. सिद्धेश्वर शिवमंदिर हे दगडांमध्ये कोरलेले असून मंदिराच्या चारही बाजूंवर कोरीव चित्र आढळतात. मंदिराच्या दर्शनी भागात श्री नंदी विराजमान आहे. मंदिरात प्रवेश करताना दगडी खांबे लागतात. 12 दगडी खांबानंतर मुख्य गाभारा येतो. या गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारास दोन्ही बाजूंवर दगडी मूर्तींवर काम केलेली मूर्ती आहे. मंदिराच्या मुख्य गाभारा हा थोडा खाली असून भव्य अशी महादेव मूर्ती आढळते. मंदिरातील महादेवाची पिंड ही स्वयंभू आहे. श्रावण महिन्यात या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते. महादेव मंदिरात लक्षावळी बेल अर्पण करण्याची येथे परंपरा असून दरवर्षी श्रावण महिन्यात अनेक भाविक लाख ते 1.25 लाख बेल अर्पण करतात. असं म्हटलं जातं की बेल अर्पण केल्यानंतर भाविकांच्या मनोकामना ह्या पूर्ण होतात.
अशोक नारायणराव काळे, राहणार एरंडेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आम्ही महिनाभर 1.25 लाख बेल वाहतो. नमस्कार.
मंदिराच्या गर्भगृहाच्या बाजूला दिवे लावलेले आहे. हे दिवे रात्रंदिवस जळत ठेवण्याची परंपरा आहे. जुन्या काळात अशी भावना आहे की हे दीप दिवे जर विझले तर या गावावर संकट येतं, म्हणून हे दिवे कधीही विझू दिले जात नाही. मंदिराची आणखी एक विशेषता म्हणजे ते स्मशानभूमीच्या शेजारी आहे.
उज्जैन महाकाल हे मंदिर सुद्धा स्मशानाच्या बाजूलाच आहे. मंदिराच्या परिसरात भव्य बाराव असून सध्या ती मोडकळीस आलेली आहे. मंदिराच्या भागात काही दुर्मिळ शिलालेख आढळतात. या शिलालेखावर चंद्र सूर्य एकत्रपणे दाखवलेले आहे, तर गद्यगड ही आढळून आलेला आहे. कुठल्या तरी भाषेमध्ये यावरील मजकूर लिहिलेला आढळतो. या सर्व बाबीवरून हे मंदिर हे यादवकालीन असल्याचे जुन्या जाणकारांकडून सांगण्यात येतं.
सिद्धेश्वर महादेव मंदिर एरंडेश्वर हे हेमाडपंथी मंदिर आहे, पुरातन आहे. अनादिकालापासून आम्ही जे बघतो, आमचे जे पूर्वज होते म्हणजे पूर्वीचे गुरु, त्यांनी पण सांगितलं नंदादीप आहे, दररोजची नित्यपूजा आहे. या ठिकाणचं अतिसुंदर असणारं हे मंदिर आहे आणि स्वयंभू मूर्ती आहे महादेव.
मी सुरेखा जानकीराम टाक परभणीहून आलेले आहे. हे एरंडेश्वर संस्थान महादेवाचं फार दैवत आहे. इथं आम्ही आल्यानंतर बरंच लाखोनं बेल वगैरे होऊन आम्हाला त्याची भरपूर श्रद्धा आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये एक वेळेस तरी येऊन देवाची भेट घेतोच. आम्हाला
का सिद्धेश्वर हे खूप ग्रामीण दैवत आहे. आम्ही आमचं धर्म आहे, इथं आम्ही रोज येतो, दर श्रावण महिन्यात पण येतो. जाज्वल्य दैवत आहे आणि प्रत्येकाला पावणारं दैवत आहे.
यादवकालीन मंदिराचा प्राचीन वारसा जपणाऱ्या या मंदिराच्या विकासाकडे दुर्लक्ष होत असून मंदिराचा विकास होणे गरजेचे आहे.
मराठवाड्यातील ताज्या बातम्या व घडामोडीसाठी आमचे चॅनल DEVGIRI EXPRESS नक्की सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.